आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
आपल्याला कोणता पक्ष महत्त्वाचा नाही, तर शेतकरी टिकला पाहिजे. आपल्या न्याय हक्कासाठी व सरकारविरोधात लढण्यासाठी शेतकरी संघटना महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अजितराव काळे यांनी केलं आहे. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावात शेतकरी संघटनेच्या शाखेचं उद्घाटन प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ अजितराव काळे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी ब्राह्मणी शाखेचे अध्यक्ष संजय मोकाटे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना शेतकरी वर्गावर होणारा अन्याय याबाबत उदाहरणासह सांगितले. राजकारणा बाजूला ठेवून गावातील शेतकऱ्यांना आता गरज पडेल त्यावेळी एकत्र यावे, असं आवाहन मोकाटे यांनी केलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक विश्वनाथ हापसे हे होते. यावेळी सुरेशराव बाणकर, रंगनाथ मोकाटे, महेंद्र तांबे, डॉक्टर राजेंद्र बाणकर, चंद्रभान राजदेव, भाऊ तारडे, सूर्यभान मोकाटे, शेतकरी संघटनेचे तालुका पदाधिकारी अमोल मोढवे, शरद आसने, नारायण टेकाळे, सुजित बोडके, अशोक टेकाळे, राजेंद्र टेकाळे, भास्कर जाधव, साहेबराव चोरमले आदी उपस्थित होते. ब्राह्मणी शेतकरी संघटनेच्या अध्यक्षपदी संजय रामदास मोकाटे तर उपाध्यक्षपदी राजेंद्र राजदेव, सचिवपदी डॉक्टर काका राजदेव, खजिनदारपदी पोपट मोकाटे यांची निवड करण्यात आली. ब्राह्मणी शाखेच्या कार्यकारिणीतील सर्व सदस्यांचा काळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. अवघ्या एक दिवसात कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल सर्वांनी संघटनेच्या सदस्यांचं कौतुक केलंय. कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी केलंय.
रुपयाचं पेमेंट आम्ही गावातली बिला जोडून केसला दाखल केलं तारखेच्या दिवशी. आम्हाला अशी विचारणा केली का त्यांनी, हे बिल तुम्ही कुठून उपलब्ध केलं? मी मला कार्यक्षेत्रात पाहुण्यांकडून आणलं, ते पाहुण्यांच्या घरी कारखान्याची गाडी गेली. तुम्ही आमच्या बिलाचा गैरवापर केला, तुम्ही बिल आरजेडी ऑफिस का दिलं? ती म्हणजे आम्हाला पाहुण्यांनी मागितल्याप्रमाणे आम्ही बिल दिलं, ते बिल आरजेडी ऑफिसला दाखल झालं. त्याच्याप्रमाणे तफावत मी त्यांचं गाळा परमिशनचं 2016-17चं लायसन थांबवलं परमिशनचं, तर जेणेकरून जे या फरपी राहुरी तालुक्यातील लोकांची 350 रुपये देणं बाकी होतं, हे दिल्याशिवाय साखर संघाला सांगितलं यांचा कारखाना चालूच नाही झाला पाहिजे. आम्ही 10 ते 12 लोक इथून गेलो, त्यांची 2 गाड्यावरून कारखान्याचे लोक यायचे, त्यांना भत्ता जेवण बिवण साऱ्या फॅसिलिटी त्यांच्या कारखान्याच्या राहायच्या. आम्ही स्वतःचे पेट्रोल, स्वतःची गाडी, स्वतःची जेवणं माझ्यासोबत काही ड्रायव्हर लोक सुद्धा उपलब्ध नसले, शेतकरी ड्रायव्हर सोबत घेऊन जायचो, तिथं त्यांना संख्या दिसली पाहिजे लोकांची संघामध्ये. पण अधिकारी लोक सुद्धा शेतकऱ्याच्या बाजूचे काय साहेब, भरपूर लोक अधिकारी. भालेराव साहेब म्हणे तुमच्या बाजूने, पण तुम्ही शेतकरी लाखाने तुम्ही पेमेंट 2-2 लाख रुपये पेमेंट बुडवलं तरी चालेल, पण तुम्ही आमच्यापर्यंत येत नाही म्हणे कोणी.